संतांनी आम्हाला ही प्रक्रिया दाखवली. त्याच संतांच्या बाबतीत पिंपळनेर निवासी निळोबाराय वर्णन करतात. कोण आहेत निळोबाराय? बऱ्याच अभंग तुम्ही ऐकलेले असतील, बरेच संतांचे चरित्र ऐकले. मुद्दामून मला आज वाटलं निळोबाराय आपल्या तरुणांना सांगावे. वारकरी संप्रदायामध्ये एकूण सत्तावन्न संतांची यादी आली. सत्तावन्न संतांमध्ये दोन वर्ग आहेत. एक संत आहेत देवमान्य संत आणि दुसरे संत आहेत संतमान्य संत.
मान्य संत.
ज्यांचा मी अभंग घेतला ते देवमान्य संत नाहीत, देवाला पाठीमाग पाठवणारा संत आहे.
वा.
ते संत मान्य संत आहेत निळोबाराय. निळोबारायांचं चरित्र सांगितलं. वेदांत वाचस्पती, हे पहा, ज्यांचं ऐकलं त्यांचं कीर्तनात उल्लेख केला पाहिजे सांगत असताना. ज्यांचं आपण ग्रहण केलं त्यांचं आपण काय केलं पाहिजे सांगताना उल्लेख केला पाहिजे. जर त्यांचा उल्लेख केला तर सांगणं देखील अलौकिक होतं, अलौकिक होतं. याच छत्रपती संभाजीनगरच्या जिल्ह्यामध्ये एक महान व्यक्तिमत्व वारकरी संप्रदायाने प्राप्त केलं होतं, ते म्हणजे काव्यतीर्थ वेदांत वाचस्पती जगन्नाथ अण्णा पवार. अण्णांनी निळोबारायाचं चरित्र सांगितलं होतं. त्या चरित्रामध्ये निळोबाराय कोण आहेत? निळोबाराय हे एक नोकर होते. नीट ऐका, उच्च वर्ण म्हणजे ब्राह्मण समाजामध्ये जन्म आणि नोकरीला होते. पण नोकरी करत असताना निळोबाराय देवाची भक्ती करायची आणि ती भक्ती करत असताना देवाची पूजा केल्याशिवाय ते नोकरीकडे जात नसायचे. अनेक दिवस झाले, देवाची पूजा झाली की मग आपल्या नोकरीला जायचं, आपल्या सर्व्हिसच्या ठिकाणी जायचं. एक दिवसाचा प्रसंग असा झाला की देवपूजा करता करता काहीतरी विलंब झाला आणि जिथे ते नोकरीला होते तिथले जे त्यांचे ऑफिसर होते त्या ऑफिसरने विचारणा केली की तुम्हाला येण्याकरिता उशीर का झाला? ते म्हटले, साहेब मी देवपूजा करतो आणि मग मी येतो. साहेबांनी सांगितलं, तुम्हाला दोन गोष्टी करता येणार नाही, तुम्हाला एकच गोष्ट करावी लागेल. एक तर तुम्ही नोकरी करा, अन्यथा तुम्ही देवपूजा करा.
ते निळोबाराय होते, समर्थ होते. क्षणार्धात सांगितलं, साहेब ह्या अशा नोकऱ्या याची आवश्यकता नाही, क्षणार्धात हा राजीनामा घ्या. आणि निळोबाराने राजीनामा दिला. कशाकरिता नीट ऐका, देवपूजेकरिता. ही दंतकथा नाही, लाईव्ह चालू आहे उत्सव कीर्तनाचा या यूट्यूब चॅनलवरती ही आमची रोजची कीर्तन लाईव्ह चालू आहेत. आणि मी बोलताना धाडसाने बोलतो, मी फक्त महाराष्ट्रापुरतं काम केलं नाही, तर मी जवळजवळ महाराष्ट्राच्या बाहेर सतरा राज्यामध्ये आत्तापर्यंत आप्पा महाराज आपलं काम चालू आहे. आणि हा यूट्यूब चॅनल त्या प्रत्येक राज्यामध्ये जातोय आणि हे कीर्तन तिथे चालू आहे, ऐकतायत लोक. मी चरित्र सांगत असताना दंतकथा सांगणार नाही. निळोबारायांचं चरित्र हे अद्भुत चरित्र आहे. नोकरीला लाथ मारली आणि देवपूजा स्वीकारली. देवाची पूजा करत असताना देवाची प्राप्ती व्हावी याच्याकरिता निळोबाराय चिंतन करू लागले. कुणाच्या तरी हाती कळालं, पहा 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 पहा, आता जो वाद संघर्ष चालू आहे, मी लाईव्ह बोलतोय, कोणी त्याच्यावर काही वाटून घ्यायचं काही कारण नाही. आता जो सध्याच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये जो जाती जातीमधला वाद उफाळला आहे तो कशाकरिता उफाळला आहे हे सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. फक्त बोललं तर ते दिसतं, न बोललं तर ते राहतं. या संप्रदायामध्ये कुठलाही प्रांतभेद नाही, जातभेद नाही. याचं एक ज्वलंत उदाहरण म्हणजे निळोबाराय आहे. निळोबाराय हे उच्चवर्णीय आहेत आणि निळोबारायांनी दास्यत्व हे तुकोबारायाचं केलं. तुकोबारायाला पाहिलेलंही नाही, तुकोबारायाची भेटही झालेली नाही, पण तुकोबारायाचा प्रताप ऐकला आणि तुकाराम महाराजांचं चरित्र नव्हे नव्हे तुकोबारायांनी आपल्याला अनुग्रह करावा याच्याकरिता निळोबाराय काय करायला लागले, अनुष्ठान करायला लागले. अनुष्ठानाचा प्रभाव असा झाला की स्वतः परमात्मा अनुष्ठानाला, आताच्या भाषेत सांगू का, उपोषण हो, असं एक योद्ध्यानं काम केलं, उपोषण केलं. तेच उपोषण निळोबारायांनी केलं आणि त्या उपोषणाला यश आलं. प्रत्यक्ष देव निळोबारायाच्या उपोषणाला उपस्थित राहिला. निळोबाराया जागे व्हा, मी तुम्हाला भेटण्याकरिता आलोय. कोण आहे? ब्रह्मांडाचा धनी, हे वर्म जाणोनी शरण आलो. ब्रह्मांडाचा धनी आहे, देव आहे, मी स्वतः तुला भेटण्याकरिता निळोबा आलो. निळोबाराने सांगितलं, देवा तुझ लागी येथे बोलाविले कोणी, प्रार्थिल्या वाचोनी आला का. अरे देवा, तुला कोण बोलावलं इथे?
तुकयाचा धावा करीत असू.
करीत
मी तुकोबारायांसाठी अनुष्ठान केलं, तुकोबारायांनी यावं आणि माझ्यावर कृपा करावी. आता माझा एक मुद्दा आहे छोटासा. एक उच्चवर्णीय ब्राह्मण निळोबाराय आणि एक श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय, कुणबी समाजातले संत. नीट ऐका, हे जे जातीचं चाललंय याचं सांगतो. निळोबारायासारख्या उच्चवर्णीय वक्त्यानं तुकोबारायासारख्याच काय करावं? दास्यत्व करावं. हा वारकरी संप्रदायाचा इतिहास आहे. आणि तुकोबारायांनी देखील निळोबारायाची हाक ऐकली आणि निळोबारायाकरिता तुकोबाराय आले. तसं तुकोबाराय वैकुंठ गमनानंतर तीन वेळेस आलेले आहेत. एक आपल्या मुलीकरिता आलेत, दोन निळोबाराय आणि तीन संत जगनाडे महाराज.
जगणारे
या तीन प्रक्रिया तुकोबारायांच्या जीवनामध्ये आहेत. का? हिंदू धर्माच्या इतिहासामध्ये जर पाहिलं तर दोन असे महात्मे आहेत की त्यांनी सदैव वैकुंठ गमन केलंय. भागवतामध्ये गेलात तर धर्मराजाचं चरित्र आहे. धर्मराजाला घेण्याकरिता विमान आलं होतं, भागवत बघा त्याच्यात आहे. आणि त्यानंतर तुकोबारायांचं चरित्र आहे. वाड वेळ झाला उभा पांडुरंग, वैकुंठा श्रीरंग बोलावित. देवाने बोलवावं असा अधिकार माझ्या तुकोबारायांचा आहे. आणि त्या तुकोबारायांच्या बाबतीत आता काय बोलावं, बोललं तर खूप जड जाईल लोकांना. एकच धर्म आपला हिंदू धर्म असा आहे आप्पा महाराज की आपल्या धर्मामध्ये आपल्या संतांच्या बाबतीत आणि आपल्या धर्माच्या क्रियेच्या बाबतीत शंका निर्माण केल्या जाते. तुम्ही कुठलाही धर्म पहा बाकीचा, कोणी कुराणाबद्दल कोणताही मुस्लिम कुठली शंका उपस्थित करत नाही, बायबलबद्दल कुठलाच ख्रिश्चन कुठली शंका उपस्थित करत नाही. फक्त एकमेव हा धर्म आहे की या धर्मामध्ये प्रत्येक ठिकाणी शंका आहे, प्रत्येक ठिकाणी विवाद आहे. ज्या तुकोबारायानं देवाची प्राप्ती करत असताना देवाने बोलवावं हा अधिकार तुकोबारायांचा आहे. अनुरणिया थोकडा तुका आकाशा एवढा, असे तुकोबाराय आणि त्या तुकोबारायाचे अनुग्रहित निळोबाराय आहेत.
तुका आकाशा एवढा.
अशा निळोबारायांचा अभंग आजच्या कीर्तनाकरिता घेतलाय. ही झाली माझी प्रस्तावना. आता वाजलेत पावणे नऊ, पंधरा मिनिटात अभंग सोडायचा आहे. विठाला.
विठाला.